देवानं आजपर्यंत कोणाच्या पोटावर पाय आणलेलं नाही, तुमच्याही येणार नाही. link in bio बंद पडलं तर तुम्ही काळजी करू नकोसा, Dhananjay Powar अजून जिवंत आहे. एक व्यवसायाची कल्पना म्हणजे मी व्यावसायिक बुद्धीचा आहे, तुमचा फायदा मला झाला पाहिजे, माझा फायदा तुम्हाला झाला पाहिजे. ॲज अ इन्फ्लुएन्सर लोक, मला माहीत आहे की जेवढे पैसे ते लोक देत होते तेवढे आम्ही निश्चितच तुम्हाला देऊ शकत नाही, पण फुल नाही फुलाची पाकळी, आपण एकमेकाला एकमेकाचं सहाय्य करू ह्या गोष्टीवरती चालू शकतो. तुमच्यासाठी जर तुम्ही माझ्या व्यवसायामध्ये ॲज अ इन्फ्लुएन्सर म्हणून इच्छुक असाल दोन पैसे कमवण्यासाठी, तर एक इन्फ्लुएन्सर म्हणून तुम्ही मला DM करा. निश्चित याच्यावरती एक चांगला पर्याय मी शोधला आहे. मी तर मोठा होईनच, पण सोबत तुम्हीही मोठे व्हाल आणि मला जास्तीत जास्त लोकांपर्यंत मला पोहोचता येईल. आता ऑलरेडी मी महाराष्ट्रामध्ये चांगल्या चांगल्या ठिकाणी पोहोचलो आहे, तुमच्या माध्यमातून मी आणखीन चांगल्या लोकांपर्यंत पोहोचेन आणि त्याच्यातून परचेस झाल्यानंतर माझ्या हिश्श्यातला एक छोटासा हिस्सा मी तुम्हाला देईन, जेणेकरून तुमचा उदरनिर्वाह सुरू राहील. मान्य आहे, माहीत आहे तुम्ही आज इन्फ्लुएन्सर म्हणून चांगले पैसे कमवतात, भले link in bio नसली तरी, पण एक माझा छोटा प्रयत्न आहे की बाई मिल बाटके खाएंगे, एक नंबर धंदा करू, चोख धंदा करू, ज्याच्यातून लोकांना खिशाला फळकूट लागणार नाही आणि आपल्या खिशात पैसे येत राहतील. वस्तू छान छान विकू, मस्त विकू. वस्तूच्या क्वालिटीची जबाबदारी Dhananjay Powarांची असेल, ना की इतर कोणाची. म्हणजे तुम्ही जरी वस्तू विकलाय, तुमच्या लिंकमधून वस्तू विकल्या, त्याच्यासाठी जबाबदारसुद्धा Dhananjay Powar असेल, तुम्ही नसाल. प्रत्येक वस्तूची क्वालिटी, त्याचा प्रोडक्ट हे आपला आहे Dhananjay Powar. म्हणजे गॉगल नुसतं नाही विकत आपण, चष्मे विकतो, चष्म्याच्या कॉस्टसुद्धा चांगल्या आहेत आणि पाहिजे तिथं पाहिजे तसं फेकू, कुठं पाहिजे तिथं फेकू, फुटला तर Dhananjay Powar जबाबदार आहे. फुटलं तर माझं, नाहीतर लोकाचं, फुटलं जबाबदारी माझी. डॅमेज झाला, घेतलोय दादा, फुटलं की राव, घालताना तुटलं की राव, काय दिलाय, कसलं दिलाय, जबाबदार Dhananjay Powar. तुम्ही पैसे कशाचे कमवायचे आहेत? तुम्ही माझ्यापर्यंत लोक घेऊन आलात म्हणून पैसे कमवणार आणि मी वस्तू त्यांना देतोय त्याचे पैसे कमवणार आणि माझा नफा जो आहे त्या नफ्यातला एक छोटासा हिस्सा आम्ही तुम्हाला देतोय. म्हणू नका आमच्या पोटावर पाय, पोटावर पाय देव आहे अजून. देवानं आजपर्यंत कोणाच्या पोटावर पाय आणलेलं नाही, तुमच्याही येणार नाही. कोणाच्या ना तर कोणाच्या माध्यमातून देव तुमच्यापर्यंत पोचेल आणि तुम्हाला एखादं काम मिळेलच मिळेल. मला माहीत आहे हे काम बंद पडले म्हणून कुठला इन्फ्लुएन्सर उपाशी मरणार नाही आहे, जे काही लोक समजायलेत, कारण एका इन्फ्लुएन्सरचा इन्कम किती असतं हे मला चांगलं माहीत आहे. तर माझ्यासोबत जर तुम्ही काम करायला इच्छुक असाल, निश्चित मला DM करा. माझ्या dpdada.comचं जे पेज आहे ना तिथं DM करा किंवा मला DM करा. माझी टीम तुमच्याशी कॉन्टॅक्ट करेल. माझी टीम एक आठवड्याच्या आत याची प्रोसेस पूर्ण करेल. तुमच्यासाठी स्वतंत्र link असेल आणि त्याचा इन्कम तुम्हाला स्वतःला तिथं दिसेल, अशा पद्धतीनं करू. हीच जी तुमच्या गेमिंग ॲप्लिकेशन्स तुम्हाला द्यायचे ना कमिशन पद्धत, त्याच पद्धती आपण चांगल्या वस्तूमध्ये आणि चांगल्या धंद्यामध्ये वापरू. जय हिंद, जय महाराष्ट्र.